ठाण्यामध्ये डॉग केअर सेंटरमध्येच श्वानांना मारहाण झाली आहे. सेंटरमधील कर्मचाऱ्यांकडनं श्वानांना जबर मारहाण झाली आहे. मारहाणीमध्ये एका श्वानानं आपला डोळा गमावलाय. डॉग केअर सेंटर विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाण्यातल्या रहिवासी अभिषेक कुमार यांना परदेशात जायचं असल्यानं त्यांनी येऊरच्या डॉग अँड पेट केअर सेंटरमध्ये आपल्या दोन श्वानांना ठेवलेलं होतं. ते परत आल्यानंतर त्यांच्या दोन्ही श्वानांना जबर मारहाण केल्याचं दिसलं. या प्रकरणी सीसीटीव्ही तपासले असता सेंटरमधील कर्मचाऱ्यांनीच ही मारहाण केलेली आहे. ही बाब उघडकीस आली आहे आणि यात एका श्वानाला आपला डोळा गमावा लागलेला आहे आणि श्वानांची अवस्था ही अतिशय दयनीय करून ठेवली आहे. ठाण्यातल्या डॉग केअर सेंटरमधला हा प्रताप आहे. एका कर्मचाऱ्यानं अतिशय निंदनीय असं हे कृत्य केलेलं आहे आणि एका श्वानाला आपला डोळा गमवावा लागलाय.
मी माझे दोन पेट्स डॉलर आणि विस्की यांना मी dogs अँड मी येऊरमध्ये बोर्डिंग सेंटरमध्ये अ, ठेवलं होतं आणि तेथे त्यांचं दोघांचं असॉल्ट झालेला आहे. एवढा असॉल्ट झालेला आहे की माझा आठ आठ महिन्याचा जो टॉय पुडल आहे, तुम्ही बघू शकता की त्याचे डो- डोळे निघाले आहे आणि त्याचं ऑपरेशन झालं आहे. तो कधीही बघू शकणार नाही जीवनभर. आणि माझा दुसरा पेट आहे, त्या त्याला पण खूप मारलंय, मुक्के मारले, थप्पड मारलाय, एवढं की आता तो खूपच शांत झाला आहे. तो कोणाशी बोलत नाही. आ- आधी तो धावत होता घरी, एकदम ऍक्टिव्ह होता. आता दोघे शांत झाले. त्यांना ट्रॉमा झाला आहे. त्यांनी स्वप्नामध्ये ते झोपत झोपत त्यांना असं वाटतं की आम्हाला काय काय कोणी काय करणार, एवढं त्या लोकांना मारलंय.
Dog and Pet Resort and Training Centre या नावाचं येऊर येथे, ठाणे अ, येथे अ, एक केअर डॉग केअरिंग सेंटर आहे. त्या सेंटरमध्ये अभिषेक कुमार, राहणार वर्तकनगर, यांनी त्यांचे दोन डॉग दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी केअरिंगसाठी ठेवले होते. ते बाहेरगावी जात असल्या कारणाने अ, त्या डॉगना तिथे मारहाण झाली आहे आणि त्या अ, तसे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यामुळे अ, अभिषेक कुमार यांनी वर्तकनगर पोलीस स्टेशन येथे सदर डॉग केअरिंग सेंटरच्या मालकाविरुद्ध, चालकांविरुद्ध तक्रार दिलेली आहे.